नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण एक आगळ्या वेगळ्या चवीचे चटपटीत असे भजे बनवणार आहोत. तुम्ही बेसनचे भजे खाल्ले असतील, तांदळाच्या पिठाचे भजे खाल्ले असतील, पण एकदा हे भजे बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हो हो हो, थांबा थांबा, तुम्हालाही खूप उत्सुकता लागलेली आहे ना की हे भजे कसले आहे ते जाणून घेण्याची. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. हे भजे बनवण्यासाठी मी एक वाटी कॉर्न्स उकडून घेतलेले आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा भरपूर, भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि हे सर्व मिश्रण पाणी घालून दळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर दळून घ्यायचं. आता दुसरीकडे एका मोठ्या बाउलमध्ये बारीक कापलेला उभा कांदा घ्यायचा, एक वाटी, चवीनुसार मीठ घालायचं, चिमूटभर हळद घालायची आणि यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून कांदा तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. यामध्ये पाणी काहीच घालायचं नाही आहे. आता यामध्ये दळलेले कॉर्न्स थोडे थोडे ॲड करायचे, म्हणजे तांदळाच्या पिठामध्ये जेवढं बसेल तेवढंच घालायचं, जास्त पातळ नाही झालं पाहिजे, घट्ट असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. कॉर्न्सच्या भज्यांना एक वेगळीच टेस्ट असते आणि सोबत कोथिंबीर आणि लसूण यामुळे खूपच छान लागतात ते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे सर्व. हे बघा, असं घट्ट बॅटर बनवायचं, जसं आपण नॉर्मल भज्यांना बनवतो तसं सैल नाही करायचं. इकडे मी तेल अगोदरच तापायला ठेवलेलं आहे, आपण चेक करू तापलं की नाही. हे बघा, पीठ लगेच वरती आलं म्हणजे तेल तापलेलं आहे. आता यात छोटे छोटे भजी सोडायचे. भजी तेलात थोडा वेळ तळले की मग बाजू पलटी करायची. दोन्ही बाजूंनी छान खरपूस तळून घ्यायचे. भज्यांचा कलर हलकासा ब्राऊन झाला की भजे तेलामधून बाहेर काढायचे. अशाच पद्धतीने सर्व भजे बनवायचे. गरम गरम भजी खाण्यातच मजा असते, त्यामुळे भजे शक्यतो गरम गरमच तळून घ्यायचे. कॉर्न्सच्या भज्यात चुकूनही सोडा किंवा तेलाचं मोहन घालू नका, नाहीतर ते तेलामध्ये सर्व विरघळतील. आणि बॅटर पण घट्टच बनवा. सैल जर बॅटर राहिलं तर ते खूप तेल ओढतं आणि भजे खूप तेलकट बनतात. चला मग पटकन रेसिपी बनवायला घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.